ओम शन शनेश्वराय नमः. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकर आणि शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, शनिवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये शनिवार आहे, तर शनिवारी केलेले हे पाच उपाय तुमच्यावर श्रीमंतीचा वर्षाव करतील. शनिदेव प्रसन्न होतात. जो काही शनिदोष आहे, शनिदोषामुळे घरामध्ये ताण तणाव निर्माण होत असेल तर उद्या शनिवार मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी बघा, श्रावण महिना जितका पवित्र असतो तितकाच मार्गशीर्ष महिनासुद्धा पवित्र आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला माहीत माहिती आहे की गुरुवारी सेवा उपाय केल्या जातात, परंतु या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातलाच उद्या आहे शनिवार. तर शनिवारी आपल्याला आपल्या जीवनातील सर्व दोष निवारण करणारे हे काही आध्यात्मिक पुराणातील अद्भुत उपाय घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चहूबाजूने पैसा येईल. असं केल्याने घरात साडेसातीमुळे येणाऱ्या नकारात्मक गोष्टीचा परिणाम हा कमी होतो. त्यासोबतच मानसिक ताणतणावातून सुटका होते. आत्मविश्वास आणि संयम हा वाढत असतो. जीवनातील सर्व अडचणी, संकट, अडथळे हे देखील दूर होतात. त्याचबरोबर शनिवार हा हनुमानांना सुद्धा समर्पित असणार दिवस आहे. त्यामुळे या दिवशी शनिदेवाबरोबरच हनुमानांची देखील पूजा करावी. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी पाच असे उपाय सांगणार आहे. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये शनिवारचे उपाय पाहणार आहोत. शनिवार हा दिवस शनिदेवांचा मानला जातो आणि शनिदेव हे न्यायाचे देव मानले गेले आहेत. त्यांनी कधी अन्याय सहन केला नाही आणि अन्याय करणाऱ्याला ते शिक्षा देतात. पण जे सत्य, प्रामाणिक, मेहनती आहेत त्यांच्यावर शनिदेव नेहमी प्रसन्न राहतात. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत की शनिवारी केलेले हे पाच खास उपाय जे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी, श्रीमंतीचा वर्षाव करतात. तर चला सुरुवात करूयात या दिव्य आणि प्रभावी आणि धार्मिक उपायांना. नंबर एक, शनिवारी काळं तीळ आणि तेलाचा उपाय. शनिवारी सकाळी सूर्योदयानंतर अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. एका लोखंडी भांड्यात थोडं काळं तीळ आणि तेल घ्या. तेलात काळे तीळ टाकून त्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा जिथे कुठे शनिदेवांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात हा दिवा लावा. त्यावेळी शनिदेवांचे नाव घेत म्हणा, ओम शन शनेश्वराय नमः. हा मंत्र फक्त सात वेळा म्हणा. असे केल्याने आपल्या जीवनात आलेले आर्थिक अडथळे हळूहळू कमी होतात. शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि मेहनतीला योग्य फळ मिळायला सुरुवात होते.
हा उपाय केवळ धनप्राप्तीसाठीच नाही तर घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. शनिदेव काळ्या रंगाशी जोडलेले आहेत आणि काळे तीळ हे त्यांचं सर्वात आवडतं दान मानलं गेलं आहे. म्हणून हा उपाय श्रद्धेने केल्यास श्रीमंतांचा मार्ग आपोआप खुला होतो. फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा उपाय करा. नंबर दोन, शनिवारी गरिबांना काळी कपडे आणि तेल दान करा. मैत्रिणींनो, शनिदेव हे कर्माचे देव आहेत. ते आपल्या कृतीनुसारच फळ देतात. शनिवारी एखाद्या गरीब, वृद्ध किंवा गरजवंत व्यक्तीला काळ्या रंगाचे कपडे, चप्पल किंवा तेल दान केल्यास शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. दान करताना हे शनिदेवा, मी आपल्या कृपेने हे दान करतो, माझ्या घरावर, कुटुंबावर तुमची कृपा राहू दे असे मनात म्हणा. असा दानाचा भाव ठेवला तर शनिदेव तुमचे जीवन बदलून टाकतात. घरात अनावश्यक खर्च थांबतात, पैसे साचायला लागतात आणि तुम्हाला मेहनतीचं फळ मिळू लागतं. वास्तुशास्त्रानुसार शनिवारी केलेले दान हे कर्मशुद्धी दान मानलं जातं. म्हणजे आपली नकारात्मक करणे कमी होऊन आप चांगल्या ऊर्जेला आमंत्रण देणारे दान मानले जाते. आणि घरामध्ये शनिवारी दिवसभर ताणतणाव, आर्थिक तंगी जाणवते, अशा वेळी हा उपाय नक्की करा. दानाने शनीची कृपा प्राप्त होते आणि त्या कृतीतूनच श्रीमंतीचे द्वार उघडले जाते. नंबर तीन, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाचे झाड हे शनिदेवांचे आवडते वृक्ष मानले गेले आहे. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली जात त्याच्या मुळांशी पाणी घाला, काळं तीळ किंवा तेलाचा दिवा लावा. त्या झाडाभोवती सात वेळा प्रदक्षिणा करा आणि मनातल्या मनात म्हणा, हे पिंपळ देवता, हे शनिदेव, माझ्या आयुष्यातील सर्व संकट दूर करा आणि माझ्या घरात धन आणि सुखाचा वर्षाव करा. हा उपाय खूप साधा दिसतो पण परिणाम अत्यंत गूढ आणि प्रभावी असतो. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडात साक्षात देवांचा वास असतो आणि शनिवारी त्यांची पूजा केल्याने ग्रहदोष कमी होतात. वास्तुशास्त्र सुद्धा सांगितलं आहे की घराजवळील पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात स्थैर्य वाढतं. ज्यांना सतत पैशाची अडचण, कर्ज किंवा कामात अडथळे येत असतात त्यांना हा उपाय शनिवारी सु शुद्ध आणि विश्वासाने जरूर करावा. चार, शनिवारी काळ्या घोड्याच्या नालाचा उपाय. हा उपाय थोडासा पारंपरिक आहे पण असू शकतो प्रभावी मानला गेलेला आहे. शनिवारी काळ्या घोड्याची नाळ रस्त्यावरून पडलेला मिळतो किंवा लोहाराकडून मिळवला जातो, तो घ्या. तो नाल चांगल्या प्रकारे स्वच्छ करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर यू आकारात ठेवा. त्याची दिशा यूचे टोक वरच्या बाजूला राहील. हा उपाय शनीची नकारात्मक दृष्टी दूर ठेवतो आणि घरात धन व संपत्ती टिकून राहते. का काळा या घोड्याची नाळ हा शनिदेवतेचे प्रतीक आहे. त्यांनी घरात संरक्षण ऊर्जा निर्माण होते. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की हा नाल दारावर असल्यास घरात लक्ष्मी येते आणि दारिद्र्य दूर होतं.
ज्यांच्या घरात पैसा नेहमी पैशाची चणचण असते किंवा येते तितका पैसा खर्च होतो त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. यामुळे घरात शांतता असलेल्या आणि आर्थिक स्थिरता निर्माण होते. पाच. शनिवारी शनिदेवाला काळे उडीद आणि तेलाचा अभिषेक करा. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जातील ती काळे तीळ आणि उडीद तेल घेऊन जा आणि शनिदेवाच्या मूर्तीवर तेलाचा अभिषेक करा आणि काळे उडीद अर्पण करा. त्यावेळी शनिदेवाला विनम्रपणे प्रार्थना करा, हे शनिदेव, माझ्या कर्मातील दोष माफ करा आणि माझ्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव करा. शनिदेवाला अर्पण केलेले तेल आणि पुढील उडीद हे तुमच्या जीवनातले नकारात्मकता, ग्रहदोष कमी करतात. हा उपाय केल्याने नोकरीतील अडचणी, व्यवसायातील अडथळे आणि पैशाच्या समस्या हळूहळू कमी होतात. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की शनिवारी तेल आणि उडदाची अभिषेक केल्याने घरातील वाद, तणाव आणि आर्थिक तणाव आपोआप कमी होतो. हा उपाय सात शनिवारी सलग केला तर तुमच्या आयुष्यात शनिदेवाची कृपा निश्चित मिळते. सहा. आध्यात्मिक पुराणात एका कठीण असे म्हटले आहे की भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, लक्ष्मी ज्या दिवशी शनिवार येतो, हिंदू धर्मामध्ये शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली सेवा केल्याने अतिशय पवित्र मानलं जातं. शनिवारी दरिद्रता दूर होण्यासाठी पिंपळाच्या पूजन करावे. त्या पिंपळाच्या वृक्षाखाली कच्चे दूध अर्पण करेल, गोड कुठलाही पदार्थ अर्पण करेल, लक्ष्मी आणि नारायण त्या व्यक्तीच्या घरामध्ये सदैव प्रवेश करतील असे म्हटले आहे. सात. मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी ज्या व्यक्तीची नस दबलेली आहे किंवा कंबर दुखत आहे, गुडघे दुखत आहे तर एक शुद्ध पाण्याच्या तांब्या भरून घ्यावा. त्यामध्ये पांढरे फुले टाकून कुठल्याही प्रकाराचे थोडेसे अत्तर टाकून ते पाणी पिंपळाच्या वृक्षाखाली पिंपळेश्वर महादेवाचे स्मरण करून अर्पण करावे. तीन चार शनिवार करून पहा, तुम्हाला हळूहळू आराम मिळेल. आठ. आपल्या आध्यात्मिक शिवपुराणात असे म्हटले आहे की शनिवारच्या दिवशी भगवान शिवशंकरांची आराधना केली. शनिवारच्या दिवशी भगवान शिवशंकरांना जल अर्पण केले आणि फक्त त्या जलामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून घरच्या शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण केले तर त्या व्यक्तीचा कधीही अकाल मृत्यू होत नाही. मृत्यू हा तिच्यापासून लांब राहतो. तर मैत्रिणींनो, ही सर्व उपायामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. जर तुम्ही हे उपाय किंवा फायद्याच्या अपेक्षा करत असाल तर त्याचा परिणाम कमी दिसून येतो, पण जर तुम्ही हे ते उपाय श्रद्धा आणि विश्वासाने भक्तिभावाने केला तर शनिदेव तुमच्यावर कृपा करायला लागतात. शनिवार हा फक्त भीतीचा दिवस नाही, तो शुद्धीचा दिवस आहे. आपल्या चुका, आपल्या वाईट कर्माचं शुद्धीकरण करून नव्या सकारात्मक ऊर्जेने पुढे जाण्याचा दिवस आहे. ज्यांच्या जीवनात सतत संघर्ष, आर्थिक अडचणी आणि मनशांतीचा अभाव आहे त्यांनी हे पाच उपाय जरूर करून पाहावेत. शनिदेव न्यायाचे देव आहेत. मेहनती लोकांना ते कधीतरी कामे हाताने परत पाठवत नाहीत. म्हणून शनिवारी काहीही कराल पण शनिदेवाचे स्मरण नक्की करा. ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातील. तर हे होते शनिवार केलेले पाच जबरदस्त उपाय, जे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्यावर श्रीमंतीचा वर्षाव होतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम शन शनेश्वराय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.